नमस्कार, मी आपल्यासमोर घेऊन आले आहे एका नाविन्यपूर्ण उपक्रमाची कहाणी. महाराष्ट्र शासन महसूल विभाग या विभागाचे मूळ काम आहे महसूल गोळा करणे. या महसुलातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जमीन महसूल आणि सदर जमीन महसूल गोळा करण्याची मुख्य जबाबदारी ही त्या गावचे ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर असते. मागील दोन वर्षांपासून सदर जमीन महसूल वसुलीसाठी राज्य शासनाने सर्व ग्राम महसूल अधिकारी यांच्याकरिता eChawadi आज्ञावली विकसित केली असून त्याचा वापर करण्यात येत आहे. परंतु सदर eChawadi आज्ञावलीमध्ये पावती रक्कम ही केवळ रोख स्वरूपातच स्वीकारली जाते आणि मग तलाठी यांच्यामार्फत ती शासन जमा केली जाते. नागरिकांना ऑनलाईन रक्कम भरण्याची सोय दिलेली नाही. नेमकी हीच बाब हेरत पुसद तहसील जिल्हा यवतमाळ अंतर्गत येणाऱ्या पुसद खंड दोनचे ग्राम महसूल अधिकारी श्री कामराज बसवन्ना चौधरी यांनी राज्यात सर्वप्रथम नागरिकांना, खातेदारांना जमीन महसूल विषयक कराचा भरणा करण्याकरिता ऑनलाईन युपीआय पर्याय उपलब्ध करून दिला आहे. नागरिक अर्थात खातेदार ग्राम महसूल कार्यालयात जमीन महसूल, अकृषक किंवा इतर तलाठी स्तरावरील करांचा भरणा करण्याकरिता आले असता तो भरणा नागरिक ऑनलाईन पेमेंटद्वारे करणार असल्यास श्री कामराज चौधरी हे त्या नागरिक अर्थात खातेदार यांची येणे असलेल्या रकमेची eChawadi आज्ञावलीमधून प्रथम पावती तयार करतात. त्यानंतर त्या पावतीनुसार पावतीत नमूद असलेल्या हेडनिहाय रकमेची ग्रास प्रणालीवर चलन तयार करून चलन रक्कम भरणा करण्यासाठी युपीआय हा पर्याय निवडतात. युपीआय निवडल्यामुळे चलन रकमेचा क्यू आर कोड तयार होतो. हा क्यू आर कोड सर्च करून नागरिक आपल्या युपीआय खात्यातून करांचा भरणा करतात आणि सदर कराची रक्कम तात्काळ शासन जमा होते. या प्रक्रियेमुळे शासनास रक्कम त्वरित जमा तर होतेच, पण नागरिकांना रोख रक्कम द्यावी लागत नाही. बाहेरगावी असणारे खातेदार सुद्धा क्यू आर कोडचा वापर करून तलाठी कार्यालयात न जाता कराचा भरणा अगदी सुरक्षितपणे करू शकतात. याच बाबीची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन श्री कामराज बसवन्ना चौधरी ग्राम महसूल अधिकारी पुसद खंड दोन जिल्हा यवतमाळ यांना महसूल कराचा भरणा करण्याकरिता ऑनलाईन पर्याय दिल्यामुळे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्काराने सन्मानित केले जात आहे.